फायनली बड़े मेहनत के बाद मेहनत के बाद हम पहुंच गए यार. वर्थ it आहे. हाय. काळू वॉटरफॉलला पोहोचल्यानंतर पहिलं काम सर्वांचं फोटोग्राफी. बेचारे सर फोटोग्राफर बनलेत आज. ते ट्रेक लीडर आहेत पण सध्या फोटोग्राफर बनले. फुल ट्राय हार्ड जातात सर एक चांगला फोटो निघण्यासाठी. बाकीच्या अजून येतात ते. आणि मी ज्या ट्रेक सोबत जाते त्या त्यांच्यासोबत जाते, एक तरी लहान मुलगा असतो. चांगली गोष्ट आहे. घरातले पाठवतात, घेऊन येतात. आमच्या घरातले काहीच नाही, ना जायचं ना घेऊन जाणार. गोप्रो आहे त्यांच्याकडे, असं का फिरवतात ते? एकदमच थ्री सिक्स्टी व्ह्यू. इकडे फोटोशूट, वरती फोटोशूट, फोटोशूटच फोटोशूट चालू आहे. मॅगी मध्ये टाका काळे चणे, छान लागतात. अहो खरंच छान लागतात.
जास्त मिक्सर नाही करायचं आपल्याला, आपल्याला नॅचरल मॅगी बस आहे.
चलो बाय बाय, भेटू खाली. येणार तुम्ही दोघी?
हो हो चल.
Back to base. हात असे लाल लाल झालेत ना, आगाग व्हायला लागली आता हाताची. लावली आहे. चढायला काही नाही वाटत, उतरायचं म्हणलं की माझा जीव जातोय, कारण मी घसरण्याचे चान्सेस हंड्रेड पर्सेंट असतात. चला उतरल्यावर भेटूया. I am so happy. मला जसं हवं होतं तसंच झालंय. अजिबात पाऊस नाही आला. ठीक आहे, पाण्यात भिजलं, धबधब्याच्या पाण्यामुळे भिजलोय अख्खं, तेवढं ठीक आहे. ते चिकचिक नाही वाटत आहे. बॅग नाही भिजली. वा, थोडंसं ऊन पडलंय आणि पावसाचा सॉरी पाण्याचा ना फ्लो येताना जरा कमी झालाय, त्याच्यामुळे येताना एवढं काही नाही वाटलं. एक ठिकाण सोडलं तर.
पण बेस्ट एक्सपिरियन्स. आणि आता विषय काय झालाय, ते पाण्याचं फ्लोमुळे ना असं वाटतं ना का पाय पाण्यातूनच चाललेत हळूहळू. काय झालं काय माहिती, त्याच्यामुळे माझं स्पीड पण कमी झालंय स्टील. अरे झिपलाईन, पण इथल्या इथं कोण झिपलाईन करते रे? आम्ही गेलो तेव्हा कोणी नव्हतं, कोणीच नव्हतं. एक नंबर म्हणजे नाही का, सगळ्यांचे फोटोज व्हिडिओ सगळं झालंय. आणि आता जे आलेत ना ते सगळे लोक आत्ताशी वरती चाललेत, आता त्यांचा ते गोंधळ घालते. आमचं एकदम रिलॅक्समध्ये झालंय, लोक यायला लागली तेव्हा आम्ही निघालोय खाली. मग आता खाली जायचं, बेसला खायचं प्यायचं, आवरायचं आणि जायचं. हश. कोणाला तरी करायचं वाटतं झिपलाईन. सगळेजण येतात ते म्हणून थोडा वेळ वाट बघत बसलोय. ऊन पडलंय छानसं, एवढं बरं वाटतंय ना. वरती खाण्यापिण्याची सोय, रोपवे, झिप रोपवेच बोलते, झिपलाईन चालू केलंय वाटतं यांनी. सगळेजण एन्जॉय करतात ते, पण त्यासोबत त्यांना घाण पण करतात ते, ते बघून जरा इरिटेट होतंय. सकाळी हे पाणी एवढं फ्लो, एवढं प्रेशर होतं या फ्लोला, एवढं प्रेशर की जाता येत नव्हतं. आणि आता एकदम आहे थोडासा, पण एकदम आरामात ये जा करू शकतो, एवढं हे झालंय. किती आहे तो.
थांबा जरा, त्याला अंधारात ठेवू म्हणजे शांत होईल. One two three.
अरे उभा पण घे ना. दसरा पण मोठा साजरा होत असेल मग गडावर,
हा, लय धिंगाणा असते दसऱ्याला तर.
नवरात्रीच्या एखाद्या दिवशी नक्की भेट देऊ आम्ही पण गडाला. आता कोणता आपला गडाचा ट्रेक आहे का?
आता काय झाले, लय गड ह्यांनी बंद केले. आता आमचं आम्हाला तर लई इच्छा असते.
हम्म
नाही जाऊ शकतो वर नाही खाली. चला खाली आता.
दोन्ही रोड एकाच ठिकाणी जातात. माझं चाललं होतं अंधारबन झालं, एक वॉटरफॉल झाला, आता एखादा गड करावा.
हम्म.
मी वाट बघत होते.
तुम्ही ते शिवराज्याभिषेकचा जे हे बघितलाय का, जागरण गोंधळाचा उत्सव?
नाही,
हा, रायगडावरचा
रायगडावरचाच का अजून?
तसे इन्स्टाला येतात तेच, लय गर्दी असते भयंकर.
गर्दी आणि
माझ्याकडे कसं असतं, मी उडीवर असते कुठं पण जायला, पण सोबत कोण नसतं.
ते भात लावणं चालली बाबा. काढा राव फोटो, लय भारी फोटो भेटत नाही भात लावणं.
हम्म.
काढा फोटो.
पण ही काय रिॲक्शन होती?
नाही, असं काही नाही.
हो,
मी आहे बामण, पण खाते नाही. <laughs>
ब्राह्मण बॉयकॉट करतील तुला. काय नाही, सगळे ब्राह्मण खातात.
बघ की.
कोणते ब्राह्मण खातात?
खातात खातात.
कुठल्या जमान्यात आहे ही?
छायला पण नाही, माझे कोणतेच ब्राह्मण फ्रेंड नाही आहे ना, त्याच्यामुळे मला आयडिया नसेल.
होय, लाईट गेली आहे.
नाही, मी लग्नानंतर, हो, लाईट गेली.
हा, लाईट गेली.
मी लग्नानंतर ब्राह्मण आहे. ओरिजिनल मी खाणारी आहे, काय असतंय, त्याच्यामुळे मला फरक नाही पडत.
अच्छा, तुझं लग्न झालंय? अच्छा,
अरे देवा, असं झालं का?
नाही, तिला कळलं नाही ना.
<laughs>
क्या राज है आपके फेअर अँड लवली का?
कुछ नहीं, यही सह्याद्री.
करेक्ट करेक्ट.
बारा वर्ष झाले लग्नाला.
तुझं एज काय?
पस्तीस.
कोणत्या अँगलने तू थर्टी फाईव्हची?
Seventy three.
Age का बॉर्न इयर?
कोणत्या अँगलने म्हणले ना तुम्ही?
<laughs> Okay.
आधार कार्ड बघ बरं तिचे.
<laughs>
अरे कोणत्याच अँगलने वाटत नाहीस तू थर्टी फाईव्ह आहे.
डॉट नाईन्टीची ती.
Dot ninety, yes.
Ninety कधी?
मे.
आणि आम्ही ट्वेंटी सिक्स आहे.
हे पण रेकॉर्ड केलं का?
फोर्टीच्या वाटतोय.
<laughs>
देवा, म्हणजे जे
त्याच्यापेक्षा तीन महिन्यांनी मोठा आहे.
हो का?
फेब.
अच्छा, नाईन्टी.
वा. आम्हीच लहान आहे पण मोठे दिसतोय मग.
असं काय, असं कोण बोललं?
मी, कारण ते आम्हाला जाणवत आहे ना.
असं काय नसतं.
चॉकलेट कमी खा म्हणा.
नाही, स्वीट मला तसं पण आवडत नाही जास्त.
मस्त.
ते आपलं असं मोजकं थोडंसं म्हणून, नाही तर नाही.
नुसके घे तिच्याकडनं.
हा, आपके फिटनेस का राज क्या है?
चेंज इकडे करायचं. हा, आज ऍक्च्युली बाथरूम मध्ये.
जाऊ दे, जाऊ दे, काय विषय नाही.
पापड घ्या.
Veg non veg.
हम्म.
ट्रेक संपला, आता आपण आपल्या घरी चाललोय. लोक ट्रेक वरून घरी आपल्या मेमरीज घेऊन जातात. मी पायाचा प्रॉब्लेम घेऊन चालले. पाय लचकला माझा छोट्याशा कारणासाठी. ठीक आहे, ट्रेक एक नंबर झालाय. मी त्याच ग्रुप सोबत गेले होते, ज्या ग्रुप सोबत मी आधी गेले होते, एस एल ॲडव्हेंचर करून आहे. मी इथं कुठेतरी टाकेल ते.
किंवा तुम्ही आजच्या व्लॉगमध्ये पण पाहिलं असेल, मी लिंक पण टाकेल इन्स्टाला, त्यांना कॅप्शनमध्ये मेन्शन करते, ते पण पाहत जा. जर तुम्ही असाल पुण्यातून आसपास तर नक्की जात जा त्यांच्यासोबतच. आणि त्यांचा विषय कसा आहे माहिती आहे का, मी एकटी जाते ना तर ते असं ना एकटं फील करून नाही देत की नाही का एकटं आलंय, ते सगळ्यांसोबत घेऊन जातात, एकदम फ्रेंडली एन्व्हायरमेंट ठेवतात, त्याच्यामुळं I prefer them. चला, इथंच आपला व्लॉग संपतोय, भेटूया ना पुन्हा कधीतरी नवीन व्लॉगमध्ये. मला वाटतं नेक्स्ट व्लॉग आपला पी सीचा व्लॉग असू शकतो, बघूया, अजून कन्फर्म नाही आहे तरी पण. चला, बाय बाय.